काय बघा, येळभर काम हाटना झालं या. काम करते ती काम हायच हायच. कंबर बांधली शेवटी, माझी कंबर दुखायला लागली म्हणून. अजून लसूण सोलायचा आहे, एवढा सोलाय.
मोडाय पाहिजे होती कंबर.
अजून फोडायचा आहे.
नाही नाही, मोडाय पाहिजे होती म्हणजे कळलं असतं. त्याशिवाय कळतंय मी.
तर तुला बोलली का बाई माझी मी काम करते का कालवा करत आली तिथं?
नाही नाही, तुझ्या नवऱ्याने सोनं आणलं मला ग.
हा?
आता तुला समाधान झालं असेल ना?
मग मला काय सांगतेस?
नाही, समाधान झालं का तुला राग आला?
अगं तुझं झालं असेल समाधान, माझं काय? मला काय आणलंय का?
माझं कसं समाधान आहे?
मी तर कुणाला आणा म्हणले का ठेवा म्हणले?
नाही नाही, माझं कसं समाधान आहे?
आ?
अर्धा तोळा घालते काय मी? माझ्या घरात अर्धा तोळा आहे आणि तसले अर्धा तोळा मी बघते बी ग. हा, दोन डोरले आणि काय विशिक मणी तसलं घेते बे मी.
अगं मग जाऊन माझ्या नवऱ्याने आणलंय ना, त्यापाशी जाऊन बोंबलायचं, मायापाशी यायचं नाही.
हा. आज तुझ्या नवऱ्याला कसं आता कुठे गेला तुझा नवरा?
मी गेलती का आणायला? मी गेलती का आणायला?
नाही ना, आता कुठे गेला?
कुठे गेलता बघ जा की जाऊन माग जा अजून त्याचं ते देखरेख कराय.
हा, पोरी पैसे दिलाय दिदी जातायला देऊन ये. आम्हा हातात काय द्यायला? हात मोडलं होतं बे. आ पोरी पैसे द्यायला म्हणजे लाज वाटली असेल म्हणायला ग.
आता सकाळी तर किरकिर केलीस की का ग?
आपण अर्धा तोळा कसा द्यायचा म्हणून पोरी पैसे दिला असेल.
पाडव्याचा आणा मला आणि पाडव्याचा आणा आणलं तर ते त्यात समाधान नाही.
नाही नाही, म्हणून तर पोरी पैसे दिला असेल. आ मी काय अगं सणासुदीचा मी दोन तोळा सांगितलं होता.
सणासुदीचं
तुम्ही सणासुदीचा अर्धा तोळा घेऊन का बरं इथं मला विचारलं होतं का?
दोन सांगशील नाही तर 10 सांगशील.
आ मग दोन तोळा सांगितलं तुम्ही, अर्धा तोळा सांगितलं नाही.
आण म्हणून सांगितलंस की तू.
मी दोन तोळा सांगितलेलं.
मला माहित नाही अर्धा आणला काय काढलं का माहित भोवती कालवा करू नको.
बिना माहित तुला बा माहित नसतं असं असतं काय? नाही नाही, तुला माहित असं असतं का?
अगं तकडे जाऊ मग बोंबल की माझ्यापाशी कशाला आली मला कर कमी म्हणून काय करते इथं?
मी तुझ्यापाशीच मोबाईल नाही नाही, तू मोबाईल आहे की इकडे तिकडे सांग की आता नवऱ्याला. मी झोपले की नवऱ्याचं कान भर.
तोडापाशी जाईना तरी ती मायापाशी येत या.
बर ना, येणारच ना तुझ्यापासून कुठे जाऊ?
हा
आ
दोन रोज शांत होत, शांत बसलं माग माणूस काय काम करत? आ कुठे गेली, पळून गेली, काय झाली? अगं पळून तुला घेऊन जाते का मी?
नाही नाही, भिवून तुम्ही जाता वेग, तुम्ही लय आगाव होईन, मला भिवून लावचाल की. आ म्हणून तर एवढा शहाणा तुझा नवरा अर्धा तोळा घेऊन आला मला गप बसवायला बी, म्हणजे घर बांधून दिलवी. आ फाकडून मेली तर गेले पण घर बांधून देणार नाही. अर्धा तोळा तुमचे बोलती बी मी.
अगं बाया सगळं पडू दे, हाय असं डासरू दे भूकंपाने, पण तू अशी बस इथं उघड्यावर.
आ अगं अंगावर डसू दे, असं नाही तुझ्या अंगावर डसू दे, मी खदा खदा हसेल.
हा तू अगं तसंच असतं, दुसऱ्याचं वाईट चिता गेलं ना आपलं वाईट होत असतं.
हा नाही नाही नाही, माझं वाईट होत नाही, माझं वाईटच होत नाही. ए मी शान मधल्या घरात राहते. हा तुझ्यापेक्षा 10 पटीनं चांगला आहे ते. बरं आहे.
आणि तुला का मी नमती काय?
मी तर तुला नमते का?
हा तुला नमती का मी?
मी नमते का तुला? नाही नाही, मी तुला नमते का मग?
तुला वाटत असेल बाहेर काढलं आणि बाहेर राहील अशीच.
नाही नाही, तू बाहेर राहणार आहे का?
हा उचला नाही
नाही नाही, तू बाहेर राहणार आहे का? ह्याच्यावरच कळलं की तो नवऱ्याचं किती कान भरलं. हा ह्याच्यावरच कळलं तुला लगेच दिवस एका दोन दिवसात कळलं.
ए बाया तुला काम हाय, काम भरायचं तुझ्या मनात तसं येतंय.
घर बांधा लगेच नवऱ्याला कान भरलं लगे.
स्वतःच्या मनात खपट असतो का दुसऱ्याबद्दल येतंय?
हा
सारखी वटा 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 करतच आहे सणासुदीची सुद्धा.
वाटा वाटा नाही, तू लय चांग कामाची आहेस का? हा
सकाळी दिरा भोवती वटा वटा करून झाला तर सांची जाऊ पशी आली.
मग जाऊ हाय तसली म्हणजे येणार की कुठं जाऊ?
हा
हा नवऱ्याला तर हे माझ्या इतकं वाईट कोणच बोलत नाही.
दिसू वय जाईल नवऱ्यापाशी पुन्हा. शानी चांगलं म्हणते ती का म्हणून तर नवऱ्याला वाईट बोलत नाही म्हणून.
नवऱ्याला अजून कोण? ए मला सगळी वाईट म्हणू दे, मला कुणाचं घेण देण नाही. मला सगळीच वाईट म्हणते ती. मला आई बाप सकट चांगली बोलत नाही.
नाही बोलली मला. ए, माझा माझी एकटा जीवन सदाशिव.
तुला गरजच नाही कशाची तर.
नाही कुणाच्याकडे गरज नको मला.
तुझी तू भरून उरलीस तुझी तुला.
मग माझी मी बाद झाली एकटी.
आणलंय ह्याच सणासुदीचा समाधानी व्हावा नाही.
नाही नाही, ए, अर्धा तोळ्याला कोण बघता?
अगं अर्धा तोळा म्हणजे काय दात पाडून दिलं काय त्याला अर्धा तोळ्याला?
नाही नाही, दात पाडून माझा हक, माझा अर्धा तोळा आहे, घालतेच का मी त्या अर्धा तोळ्याला का करू मी?
आ
हा नाही, त्या अर्धा तोळ्याला करू का मी?
त्याला पर इचरलं का तरी तो कसं आणलं, पैसे दिलं का उधार ठेवलं, असं इचरायचं ठेवलं बघलेला.
ए नाही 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 नाही, उदार आणणारच नाही दीर माझा.
आ हा होय होय नाही.
अगं गबाळ दाबलं एवढं, दीर कसं उदार आणल? थोबाड उचकून काय बी बोलेल मला, पण मी काय मान्य करत नाही. मला माहिती आहे की हा उदार आणलंय का गबाळ दाबलेलं दिलंय ते मला सगळं माहिती आहे. माणसाच्या चलिंत्र्यावरूनच न्यावं लागते.
अगं मग सोनं कशाला मागती तू? गटुड द्या म्हणा, गटुड बांधलेला आहे ती.
नाही नाही, गटुड्याला मला काय करायचं या गटुड्याला मला काय करायचं?
कशाला पण सोनं तर मागती? आ
आणि तुझा नवरा द्यायचा आहे गटुडे बी?
तुझ्या पदर घेऊन ये जा, घेऊन त्या गटुड्यातनं.
नाही नाही, तुझा नवरा गटुडे द्यायचा आहे मला का?
किती गटुड्यात आहे बघून त्या.
नाही नाही, तुझा नवरा दिल का?
आ
नाही, तुला ठेवलं असतं का सोनं पिणं करून साड्या घालून बायकोला फिरवायचे असल, मला कसा तुझा नवरा घेईल?
ए बाई तुला काय बोंबलायची बोंबल, माझ्या भोवती बोंबलू नकोस.
हा
तुला सांगते एक गोष्ट,
नाही ए बाया, मी काय ते सोनं तुझं घेत नाही, तुला घालून फिर. नाही नाही, तू घालून फिर.
तुला सांगते मला तसलं बोलायचं नाही. तू घालून फिर आणि घालून फिर.
हा मला काय नकोय, मला सोनं.
मी काय नवऱ्याला आण म्हणली नाही सोनं मी घालायला, लोकांच्या नावानं आणलेलं.
हा मी 2 तोळा सांगितलं तुझा, अर्धा तोळ्याला मी मान्य करत नाही.
हा तसंच नेऊन माघार देऊ, पण मी तसलं अंगाला लावत नसती.
माघारी द्या, नाही तुझ्या गळ्यात घाल, नाही मला काय घेणं देणं नाही.
तुला नाही घ्यायचं तर तकडे जाऊन बोंबाल जा की, माझ्यापाशी कशाला येते?
तुझ्यापाशीच बोंबालणार, तू सांग की नवऱ्याला. अशी म्हणत होती पूजी म्हणून.
सांग की म्हणजे तुझी काय ही दुसरी काय का वकिली नाही काय मी तुझी?
नाही नाही, अशी पूजी म्हणत होती म्हणून सांग.
आ तू सांग माझ्यापाशी, मी सांगते तर.
हा बोल, आम्हाला सांग की तू सांग की. हा आता तू नवऱ्याला सांगणारच की.
तू सांग की मी सांगते. आता जाऊन सकाळी तर पडलीस तडा तडा, मला सोनं घ्या सण सुद्धा गुढी पाडवाय, मग तुला ही म्हणायला नाही काय?
हा
आ कशाला आणला अर्धा तोळा?
काय म्हणाय?
एक आणायचा, चार आणायचा.
अगं माझ्यापाशी दिलंच नाही, पोरीपाशी देऊन दीदीपाशी दिलं, दीदीला म्हणलं जा देऊन ये, मग दीदी मला घरात आली द्यायला आणि निघून कुठे तुझा नवरा गेला की बुलेटवर पळून.
आ मग तवा जायचं माग, तवा जायचं माग पडत मग.
का बरं माघारी जाऊ, मागं का बरं जाऊ मी?
आ का माघारी जाऊ म्हणजे का जाऊ म्हणजे इथं माझ्याशी बोंबलतेस काय मग?
मग तुझ्यापाशी बोंबलायला मी.
आ तुझ्यापाशीच बोंब लायलाय मी.
नाही तुझ्या नवऱ्याला भीती वाटतं काय मी तुला? नाही नाही, तुला वाटत तुझ्या नवऱ्याला भीती?
अगं भीती कशी दुपारी मस्त एक अंक केलास की.
नाही, तुझा नवरा भिवून मला गेला, तुझा नवरा भिवून बुलेट घेऊन गेला.
आ
अगं रात्री 8 वाजले अजून घर गाठलं तुझा नवरा.
अगं त्यांना तू जगात बसायचंय का? आ गरगाटना गरगाटना दूध काढून ठेवताच की मड्यावर त्यांच्या.
आणि फिरतेच.
आ गरगाटून ठेवलं काय बोलायचं ना?
ए दुधाचं मला काय बोलायचं आहे? तुला पैसे दे.
तू पैसा घेतीस का मग घाल जा की जाऊन, जाऊन घालून येतच मग.
नाही नाही बाया, तुला तुझा पैसा देते बाया, तुला तुझा पैसा घालून येईल नाही तर काय करेल? हा तुला काय घेणं देणं आहे?
हा नाच करीन म्हणा मी इथं, पण मुखात बी कुणाला जाऊ देणार नाही, काय करणार नाही मी येणारीन.
हा नाच करेल नाही पिल, नाही पिल. हा तुला काय घेणं देणं आहे? हा बरीच बोलायला लागली तिथं. नाही तुझा नवरा बुलेटवर दूध घालायला गेला म्हणून काय मी काय तुझ्या नवऱ्यासाठी काय बुलेटवर दूध ठेवलं नव्हतं घालाय, कळलं का?
गळ्यात ठेवलं नव्हतं मग काढून काय दारात सोला मांडलं होतं काय?
हा हा ए शिवाय मांडू दे नाही, कोण यायचं असेल दूध न्यायला तुला काय, तुला सगळं सांगू का मी?
नाही नाही, कोण काय गावातली माणसं तुझी बळाला दूध देत होती का?
नाही नाही, गावातली माणसं ना शेजारची माणसं, तुला काय घेणं देणं आहे?
नाही नाही नाही, शेजारची माणसं तुझ्या कामावर बसले ती ना.
तुला काय घेणं देणं आहे? मग मी अगं पडते ती.
हा अय पूजा ताई किती काम आहे तुमचं द्या वहिनी बिनीचं दूध घालतो.
पण मी आल्या मोठी करू नको. मी ते सोनं काय घालत नाही, तूच तू घाल, नाहीतर देऊन येऊन टाक नवऱ्याला म्हणाव, मला काय सोनं नको.
हा आता येईल संध्याकाळी नाही सकाळी उठल्यावर तुझी तू जाऊन तुला काय बडायचं ती बडाल.
हा हा
माझं टकोर खाऊन तुला एका भाषेत सांगते, तुला एका भाषेत सांगते मी.
अगं मी बडाडते, मी बडाडते, पण उद्या बघ माझा इसका कसा आहे ते.
हा तुझा उद्या इसका ना आज इसका बघाय मी मोकळी राया.
नाही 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 नाही, तुला कळलं उद्या, उद्याच तुला कळतंय, आज तर कळत नाही.
हा
तुला वाटतंय ना तुला शाने, तुला शाने, आता बघ मी किती शाने, तुला बघायचंय ना.
कळत नाही कळतं यार.
हा
बघ जा तू शाने आहे ना, तू तुझ्याकडे शाने, मला शानपणा तुझं जाऊ नको फक्त.
नको ए बाया, पण तू आवड नाही मग
मला तुझा शानपणा बघायची रे आवड नाही. तुझा शानपणा ना तुझं तूच बघत बस, मला नाही तुझ्या हाऊस शानपणा बघायची. तुझा शानपणा माझा बघ आणि माझा बघ, फुचारकी हाणायला लागली जिथं
मग नाही नाही तर अगं फुचकार दे नाही नाही, तुझा नवरा किती शाणा हे मला कळलं.
माणूस गप आपलं खाली मुंडून काम करतोय.
नाही तर सोनं मागितलं असतं, ए 2 तोळा सोनं घेऊन आला असता तुझा नवरा, आणि मी 2 तोळा मागितलं का अर्धा तोळा तुझा नवरा घेऊन आला.
होय दोन तोळ घेऊन आला असता. आम्ही तुझ्या हातात ऐपत बघून मागितलं असतं, हातरून बघून पाय पसरायचं असते तर.
आ नाही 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 नाही, तू हात पसरून पाय पकडते आहे का नाही?
नाही नाही नाही, हा आपली ऐपत आहे एवढी मला पाहिजे एवढं म्हणल्यावर तसं मिळतं कशाला ग?
हा आई पतीला काय झालं, घर बांधताय तुम्ही?
हा अगं म्हणलं त्यातलं दिलं कवडी बरं.
नाही नाही, आई पतीला घर बांधताय का? 2000 घर बांधून होतं का? होतंय का 2000 घर बांधून?
2000 सोनं आले काय ती?
हा मग 2000 सोनं येतं का?
2000 आले काय होय का?
येतं का 2000 सोनं?
हा मग तीच म्हणते तुझं म्हणणं काय मलाच आणायचं ह्यांनी घर बांधायचं नाही.
हा
कसं तर केलं त्यातनं कसं तर त्यातनं समाधान मानायची.
नाहीच बांधायचं घर, घरच बांधायचं नाही, सोनं घ्यायचं, सोनं टिकतं, घराला कोण बघतं का? हा मग मस्त राहते ते.
नाही नाही कोण बघतं का उघड्यावर राहते ती पावसा पाण्याची. हा त्यातनं ही चुकाटा येऊन लेकरासनी चावल,
आजकाल आता कोण घरात राहत नाही, उकाडा झाला या. हा
लेकरासनी चुकाटा चावला केला का नाही मग तुझं डोळं उघड केलं.
लेकरासनी मी इथं झोपवलं नाही, माझ्या पाशी पाचच्या पाचशे लेकरं घेऊन झोपते.
आणि इकडे दीर जाव नवरा मरण का नाही?
हा मरे का, मला काय घेणं नाही, त्यांनाच माझं सुचत नाही, मला त्यांचं का असावं?
हा तुला नाही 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 तुझ्या मड्यावर ना सोनं बांधायचंय, आमचं काय सोचत नाही तुला.
हा ए बाया बांध, नाही तर मला जीव मारून टाक, तुला समाधान होईल.
हा तुला आम्हाला मारायचंय ना त्यामुळे तुला घर बांधायचं नाही.
नाही नाही, तुला समाधान होईल, टाका मला जीव मारून मग समाधान होईल.
सणासुदीचा उगा माझं डोकं खाऊ नको तुला सांगते.
हा माझं डोकं खाऊ नको, तुझ्या नवऱ्याने डोकं खाऊन माझं कुठे गेलं ग? हा अर्धा तोळा आणला मग कशाला आणला?
माझं कुठे गेलं म्हणजे तुझ्या मनानं काय ह्या माणसाने इथंच बसायचं आहे का नाही?
पेटवाय आणला का अर्धा तोळा? हा
आ स्वतःच्या मनासारखं सगळं होयाचं
मग 2 तोळा आणायचा, नाहीतर मला सोनंच नकोय. हा मग कोणता कुठला मिस्त्री येतोय घर बांधाय बघायचंय मला बी.
नको तर बस जा बोंबलत. ए जा बोंबलत बस जा, मिस्तर बी येणार घर बी बांधणार आम्ही आता.
हा बांधून दाव.
हा तुझा लय झाला आता अतिशानपणा.
नाही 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 नाही, तुझा शंपणा माझा शंपणा बघायचाय तुला आता.
बघितलं एक एक आहे तुझं बघून इच्छा.
नाही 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 नाही, तुला बघायचं ना, तुला धावते, तुझा नवरा येते की बाहेर गेला बुलेट घेऊन, आता बघ त्याला आल्यावर.
हा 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 तू किती होतीस की मड्यावर काम त्यांना आणा ते आणा तुम्हाला भ्या मग बाया आणि म्हणते का
नाही नाही, त्याला धावते आल्यावर तुझ्या नवऱ्याला मग.
तुला एक गडी होती जायचंच काय अडवायला मग मगा.